yawal शहर आणि तालुक्यातील दहा परीक्षा केंद्रावर दिनांक एक मार्च रोजी sakali अकरा वाजेपासून इयत्ता दहावीच्या परीक्षा सुरू होत आहे. तालुक्यातील दहा परीक्षा केंद्रावर एकूण तीन हजार सहाशे छत्तीस विद्यार्थी प्रवेशित असून या सर्व केंद्रांवर बैठक व्यवस्था पूर्ण झाली आहे. yawal येथील डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू हायस्कूल परीक्षा केंद्रावर बैठक व्यवस्था पाहण्यासाठी गुरुवार दिनांक एकोणतीस February रोजी सायंकाळी चार वाजता विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती. तर उद्या एक मार्चपासून सुरू होणाऱ्या या पेपरसाठी विद्यार्थ्यांना अर्धा तास अगोदर परीक्षा केंद्रावर हजर राहण्याच्या सूचना गट शिक्षण अधिकारी यांनी केल्या आहेत. एक मार्च शुक्रवारपासून इयत्ता दहावीच्या परीक्षा सुरू होत आहे. यात पहिलाच पेपर हा विषयाचा आहे. यामध्ये मराठी आणि उर्दू या विषयाचे पेपर आहे. उर्दू व मराठी माध्यमाचे एकूण तीन हजार सहाशे छत्तीस विद्यार्थी परीक्षेकरिता प्रवेशित आहे. yawal तालुक्यात yawal शहर, faijpur शहरसह ग्रामीण भागात असे एकूण दहा परीक्षा केंद्र आहेत. या परीक्षा केंद्रावर सर्व विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. परीक्षा केंद्रावर चोख police बंदोबस्त राहणार आहे. कॉपीमुक्त परीक्षा व्हावी म्हणून परीक्षा केंद्रावर बैठा पथकची नेमणूक करण्यात आली आहे. तर गस्ती पथकामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, गट विकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड हे परीक्षा केंद्रावर लक्ष ठेवून राहणार आहेत. तर yawalचे सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये, faijpurचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या वतीने सर्व परीक्षा केंद्रावर चोख police बंदोबस्त दिला जाणार आहे. sakali अकरा वाजता पेपर सुरू होणार असून त्याच्या अर्धा तास अगोदर विद्यार्थ्यांनी हजर राहावे असे आवाहन गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके यांनी केले आहे. तर yawal येथील परीक्षा केंद्रावर सायंकाळी चार वाजेपासून विद्यार्थ्यांनी आपली बैठक व्यवस्था कोणत्या वर्गात आहे हे पाहण्यासाठी गर्दी केली होती. yawal तालुक्यात दोन कस्टडी असून कस्टडियन म्हणून गट शिक्षण अधिकारी विश्वनाथ धनके तर faijpur कस्टडियन म्हणून शालेय पोषण आहार अधिकारी अजित तळवी हे कामकाज पाहत आहेत. तर faijpur मौलाना आझाद हायस्कूलच्या परीक्षा केंद्रात दोनशे शहात्तर विद्यार्थी आहेत. faijpurच्या म्युनिसिपल हायस्कूलच्या परीक्षा केंद्रात दोनशे चौऱ्याण्णव, P S M S high school बामनोदच्या केंद्रावर तीनशे पाच, भारत विद्यालय न्हावी परीक्षा केंद्रावर पाचशे पंचवीस विद्यार्थी, न्यू इंग्लिश स्कूल भालोद येथे तीनशे पंच्याहत्तर विद्यार्थी, साने गुरुजी विद्यालय yawal येथे तीनशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी, डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू हायस्कूल येथे पाचशे एकसष्ट विद्यार्थी, माध्यमिक विद्यालय चिंचोली येथे दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थी, शारदा विद्या मंदिर sakali येथे तीनशे तेहतीस विद्यार्थी, नेहरू विद्यालय kingaon येथे दोनशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी असे दहा परीक्षा केंद्रावर तीन हजार सहाशे छत्तीस विद्यार्थी मराठीचा पेपर सोडवणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.